कोपरगाव तालुक्यातील चासनळी गावात शुक्रवारी सकाळी उघडकीस आलेल्या एका दुर्दैवी घटनेने गावात शोककळा पसरली आहे. राहत्या घरात पतीपत्नीचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी तालुका पोलिसांनी भेट देत मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे पाठवले आहे. घटनास्थळी shirdiचे DYSP Amol Bharti, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी भेट दिली असून गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू असून तपास सुरू केला आहे. चासनळी गावातील रहिवासी दिलीप शंकर मुजमुळे, त्यांची पत्नी स्वाती मुजगुळे अशी मृत अवस्थेत आढळलेल्या पतीपत्नीचे नाव आहे. पतीने पहिले पत्नीची हत्या करून नंतर स्वतः गळफास घेऊन जीवन संपवले असल्याची माहिती असून याबाबत अधिक तपास कोपरगाव पोलीस करत आहे.
आहे आणि काय एकंदरीत प्रकार घडलेला आहे, काय सविस्तर माहिती?
हे कोपरगाव तालुक्यातील चासनळी नावाचं गाव आहे. सदर गावामधील दिलीप शंकर मुजगुले आणि स्वाती शंकर मुजगुले हे पती पत्नी आहे. ते इथं राहत होते दोघेच. त्यांना एक मुलगी आहे, ती पुणतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे. दोघंच इथं राहत होते. यामध्ये सकाळी 6 वाजल्याच्या नंतर आज रोजी त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा खून केलेला आहे आणि स्वतः जे आहेत त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
काय सर, काही सुसाईड नोट वगैरे किंवा भिंतीवर काही लिहिलेलं?
आहे, त्यांनी लिहिलेलं आहे. भिंतीवर त्यांचे जी त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे. झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेन.
त्या महिला काही अंगणवाडी सेविका वगैरे होते?
महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहे ती चहाचा व्यवसाय करत, घरूनच चहा बनवून ते ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे.
इतर काही कामगिरी आहे का सर या घटनेत?
आता थोडंसं अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर देऊ शकतो.